एक सारखा विचार करतोय, माझ्या मित्रानं दिलेलं वचन परिपूर्ण करण्यासाठी गेलाय खरा, अद्याप आला नाही मार्ग.
माझ्यावर दिलेली जबाबदारी मला पूर्ण करायची आहे, पण ती जबाबदारी मला पूर्ण करत असताना यावेळी या ठिकाणी या द्वारावर तुला उभं राहिलं पाहिजे.
चालेल,
जोपर्यंत मी तुला आतमध्ये बोलवत नाही तोपर्यंत आत प्रवेश करायचा नाही.
नाही येणार.
रे मित्रा, अरे श्रीपाद,
अरे राहिला तरी कुठं आला? कुठे?
हो
अरे जिच्या प्राप्तीसाठी तू गेला होता, जिला इथपर्यंत आणतो म्हणून सांगून गेला, वचन देऊन गेला, अरे ती राहिली कुठं?
नक्की तुला ज्याप्रमाणे मी शब्द दिला त्या अर्थी तिची मुक्तता त्या कारागृहातून मी केली.
हा,
तिला घेऊन तुझ्यापर्यंत येत होतो. त्या अरण्यातून आमचा मार्ग जात होता, पण त्याच अरण्याच्या ठिकाणी
काय झालं?
समोर उभं ठाकलं ते ब्रह्मराक्षस स्वरूपाचं संकट.
आणि
त्याच्याशी माझं द्वंद्व झालं.
पुढं काय घडलं?
पुढं काय घडलं? माझे पराक्रम व्यर्थ ठरले.
काय म्हणतोय?
होय, तुला दिलेला शब्द मी नाही पूर्ण केला.
आणि पुढं म्हणजे त्या ब्रह्म राक्षसानं तिचा पर्दाफाश केला. मग या ठिकाणी तिचा जर त्या ब्रह्म राक्षसाला पर्दाफाश केला तर मला अरे नको, मला ती हवी जिचा ती तिचा मी.
याला म्हणतात उतावळे नवरा.
कशाला याला उतावळे?
सोड, हो सोड
अरे खरं प्रेम म्हणतोय, तिच्यासाठी काय पण मरेन रे तिच्यासाठी.
सोड हे सोड सोड तरी, याचा काही उपयोग नाही.
कशाला कशाला? अरे मला मरू दे, तिच्यासाठी मरायचंय,
आता याच्यानंतर तुला मरायचंच आहे.
मला मरायचंय.
वेड्या, अरे या तुझ्या मित्राच्या पराक्रमावर तुझा विश्वास नसावा का?
म्हणजे तुला काय म्हणायचंय?
अरे ज्या अर्थी या मणिपालच्या मुखातून शब्द बाहेर पडले, मित्रा तू जिच्याशी तुला विवाहबद्ध व्हायचंय, तिच्याशी तू अतुनार्थ प्रेम करतोयस, ती कन्या तुझ्या आयुष्यात तुझी संसार देवता म्हणून तुला हवी ना?
हवी आहे ना नव्हे, हवीच आहे.
तर होय होय हवीच आहे, ती तुला हवी आहे ना?
कुठे आहे मग?
अरे काळजी करू नकोस.
कुठे?
अरे तिला देखील आणलं आहे, पाहायची आहे ती पहा.
हा, पाहिजे म्हणजे तिच्यासाठी चाललेस ना?
अरे ती पहा, अरे ती पहा, नाही दिसत?
कुठे? अरे नाहीये.
अरे ही पहा, अरे इथं, अरे गेले, ही पहा.
अरे कुठे आहे?
अरे ये मित्रा, ए मित्रा, आता तू जाणार कधी रे?
काय ते आता काय झालं? हा
नाही तसंच काय?
कळलं, गरज सरो आणि वैद्य मरो.
हा, अरे तसं नव्हे.
म्हणजे आता तुला या तुझ्या मित्राची गरज नाही, तुला हवं ते मिळालं.
अरे माझ्या अरे माझ्या भावना तुला समजल्या कुठं?
अरे तुझ्या भावना समजल्या, आता माझी लुडबुड तुला नकोय.
अरे मला अरे अरे तसं नव्हे, मी हे काय म्हटलं याला कारण आहे.
तर याला कारण हा हम्म बरेच दिवस झाले.
मला सांग रे, मला सांग, तू इथे येऊन किती दिवस झाले? पुष्कळ असा कालावधी लोटला.
नक्कीच.
अरे तिकडं माझी वहिनी वाट पाहते, माझा पतिराज आला नाही कसा.
शाबास.
आणि याच्यासाठी म्हटलं तू जाणार कधी?
हे आता तुला आठवलं, ज्यावेळी माझ्याकडनं वचन घेतलं त्यावेळी तुला हे कळत नव्हतं.
नाही रे तसं. अरे नको रे, अरे नको, ते त्यावेळी घेतलं.
म्हणजे त्यावेळी तुला गरज होती हिची.
अरे पण आता ते जाऊ दे.
वेड्या, अरे तुझा मित्र मी आहे, तुझ्या सुखदुःखात आजपर्यंत वाटेकरी मी ठरलोय.
हा हम्म जाणतोय.
तुझ्या मनात ज्या ज्या काही कल्पना निर्माण होत आहेत ना त्या जाणण्यासाठी मी तत्पर ठरतोय.
हम्म पण ही कल्पना कोण?
सगळं सांगणार आहे.
हा हम्म
हा वेड्या, अरे या विश्वाच्या ठिकाणी तुझ्या इच्छेसाठी तिला बंदिवानातून मुक्त मी केले.
हम्म सत्य
आणि हे करत असताना आज या विश्वाच्या ठिकाणी सतेज असं नातं हिच्याशी मी जोडिलं,
असं कोणतं?
बंधू भगिनीचं नातं या.
काय म्हणतो रे? म्हणजे ज्या कार्यासाठी गेला कार्य परिपूर्ण केलं, एवढंच नव्हे तर त्या ठिकाणी बहीण आणि भावाचं नातं देखील जोडिलं. मानिलं मित्रा मी तुला.
पण मित्रा, ज्या विश्वाच्या ठिकाणी जे अनेक पुण्य कार्य घडले गेले त्या पुण्य कार्यात कन्यादानासारखं महत् पुण्य दुसरं कोणतं नाही रे.
म्हणजे
आणि तेच पुण्य आज या मणिपालला आपल्या जीवनात सार्थक करायचं आहे.
कशा पद्धतीनं?
एकाच पद्धतीनं जिच्याशी तू प्रेम करण्यासाठी सिद्ध झालास ती माझी बहीण आहे.
हा हा अगं तुझं लग्न आहे.
अरे लाजते ती.
अहो नाही, अहो नाही, तिचं नेत्र कटाक्ष कुठंतरी हा
गया विजया वेडे, यावेळी हा तुझा बंधू तुझा विवाह या माझ्या मित्रासमवेत करून देण्यासाठी नांदा सौख्य भरे, नांदा सौख्य भरे.
मित्रा, दिलेल्या वचनाच्या पूर्ततेसाठी एकसारखा झटला आणि आज तिचाने माझं लग्न करून तू दिलंयस. आणि जेणेकरून आज या ठिकाणी आता गांधर्व पद्धतीनं का होईना माझं हिचं लग्न लावून दिलंय, धन्यता वाटते.
ताई, काय ते
दादा, माझा एक तुला प्रश्न आहे.
तुझ्या नक्कीच.
तुझ्याजवळ भरपूर काय आहे, पण
अगं मणिपूरचा राजकर्ता मी आहे. अगं तुझ्यासारखी भगिनी माझ्या आयुष्यात नव्हे तर याच्यासारखा मित्र माझ्या आयुष्यात आणखी काय होय मला.
दादा, तुझ्याजवळ भरपूर आहे आणि मला काहीतरी तुला द्यायचं, पण तू काहीतरी मागा आणि या तुझ्या ताईने तुला काहीतरी द्यावं असं तू मनाच्या ठिकाणी माझा भास होतोय.
हो मी असं काय मागू?
मित्रा, जाणतोय मी तुझ्याजवळ धन दौलत ऐश्वर्य गाजा गिरजात तू लोटतोय, तुझ्याजवळ सारं काही ज्ञात आहे, पण केवळ आलेलं प्रत्येक संकट दूर करण्यासाठी आतापर्यंत तू तत्पर ठरलास. म्हणून केवळ आमच्या दोघांच्या मनाच्या समाधानासाठी काही ना काहीतरी तू मागायलाच.
मग हे मित्रा आणि ताई,
हा
बोल
तुम्हा दोघांच्या इच्छेचा मान मी राखतोय. मग ऐका मित्रा, स्थळ काळ आणि वेळ,
हम्म स्थळ काळाने वेळ.
स्थळ काळ आणि वेळ याचा विचार न करता या माझ्या ताईच्या महाली येण्याची अनुमती मला असावी.
मित्रा, काय रे मागून मागून मागितलंस? अरे स्वतःच्या भगिनीच्या महालामध्ये वेळ का स्थळ याचा विचार न करता तुला येण्याची आज्ञा हवी. अरे तुझी भगिनी आहे आणि तुझी भगिनी या नात्यानं तू तुझा मित्र तुला वचनानं सांगतोय, वेळ का स्थळ याचा विचार न करता तू केव्हाही कधी तुझ्या बहिणीच्या महालात येऊ शकतोस.
वेड्या, जरी ती माझी भगिनी असली तरी सांप्रत आता तू तुझी पत्नी आहे, अर्थात तू तिचा पती आहेस आणि म्हणूनच सर्वाधिकार तुझे आहेत. म्हणूनच तुझी आज्ञा हिच्या महाली येण्यासाठी मला
अरे तेच म्हटलं मी, माझीच आज्ञा आहे, कारण माझी आज्ञा साऱ्यांना शिरसावन्य मानतात. अर्थात तुझ्या या मित्राची आज्ञा तू केव्हाही कधीही येऊ शकतो.
झालं माझ्या मनाचं समाधान. मग ताई, एक गोष्ट लक्षात ठेव, यावेळी तुमचा विवाह झालाय.
काय? हा,
मित्रा, आता काय हा
आता काय जरा थांब, सांगतोय ना, लवकरात लवकर गोड बातमी द्यायला विसरू नका.
काय?
अहो.